नमस्कार, lok news आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी सुधाकर कवडे. पंढरपूर तालुक्यामध्ये भीमा नदीला आलेल्या पूरसदृश परिस्थितीमुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड अशा प्रकारची अस्वस्थता निर्माण झालेली आहे. पूर परिस्थितीमुळं निर्माण झालेली परिस्थिती, शेतकऱ्यांची अवस्था आपल्यासमोर आम्ही नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच भाग म्हणून मी होळे या हद्दीतील आरकिले वस्ती या ठिकाणी आज आलेलो आहे. खरं तर ही वस्ती गुरसाळे, होळे आणि कवठाळी या तीन गावाच्या शिवेवरती आहे आणि एका बाजूनं भीमा नदी आपण बघू शकताय. अशा पद्धतीनं एका बाजूला भीमा नदी आणि दुसऱ्या बाजूनं मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळानंतर कोक नदी. अशा संगमावरती ही वस्ती या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर हा जो ऊस आपल्याला दिसतोय, हे ऊसाचं पीक तब्बल 5 वेळा पुराच्या पाण्यामध्ये गेलेलं आहे. फक्त वाडी शिल्लक राहिलेलं आपल्याला दिसतंय आणि भीमा नदीचं पाणी अजूनही वाढतंय. तब्बल 5 वेळेला पाण्यामध्ये गेलेलं हे ऊसाचं पीक आणि त्याच्या शेजारी जे आपल्याला पाणी दिसतंय त्यामध्ये या शेतकऱ्यांनी मकेचं पीक केलेलं होतं शेतकऱ्यांच्या जनावरांच्या वैरणीसाठी म्हणून, आणि ते मकेचं पीक दुसऱ्यांदा पाण्याखाली जात आहे. पहिल्यांदा मकेचं पीक पाण्याखाली जाऊन त्याचं नुकसान झालं, ते काढून टाकलं आणि त्या ठिकाणी केलेलं दुसरं मक्याचं पीक देखील आज पाण्याखाली गेलेलं आपल्याला दिसतंय. अशा अवस्थेमधील इथला शेतकरी जीवन कंटत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर शेतकऱ्यांना आधार देणारं पशुधन हेच शेतकऱ्यांच्या आधाराचं मुख्य स्रोत असतं आणि ते पशुधन आज पूर्णपणानं पुराच्या परिस्थितीमुळं अडचणीत आल्याचं आपल्याला जाणवतंय. या आरकिले कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं मुख्य साधन या ठिकाणचं पशुधन आहे. संकरित गायी सांभाळण्यामधून त्यांनी खरं तर आपला प्रपंच सावरलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी त्यांचा जो जनावरांचा गोठा आहे त्यामध्ये अनेक उच्च प्रतीच्या संकरित गायी त्यांनी जोपासलेल्या आहेत, सांभाळलेल्या आहेत आणि त्या जनावरांचा वैरणीचा फार मोठा प्रश्न या पुराच्या परिस्थितीमुळे निर्माण झालेला आपल्याला जाणवतोय. शेतातली सगळीच पिकं वाहून गेलेत आणि जनावरांच्या दावणी अक्षरशः कोरड्या पडलेल्या आहेत. त्यांना खायला सुद्धा आज वैरणीची भ्रांत निर्माण झाली आहे. अशा अवस्थेमध्ये हा बळीराजा इथला सापडलाय. मगाशी मी सांगितल्या पद्धतीने त्या बाजूला आपण भीमा नदी बघितली आणि या बाजूला आपल्याला आपण बघतोय कोक नदीचं पाणी आपल्याला दिसतंय. फक्त 10 फूट अंतरावरती राहत्या घरापासून दोन्ही बाजूने पाण्याने वेढलेली ही वस्ती. खरं तर हे आरकिले कुटुंब उजनीच्या धरणामध्ये पुनर्वसित झालेलं आहे.
आणि तिथून पाण्यासाठी हे कुटुंब इकडं आलं आणि इथंही त्यांच्या वाट्याला पाणीच आलं, अशी परिस्थिती या कुटुंबाची निर्माण झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि अशा अवस्थेमध्ये अद्यापर्यंत शासनाची कुठलीही व्यवस्था त्यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही आणि शासनाच्या वतीनं आज जो डांगोरा पेटला जातोय शेतकऱ्यांच्या मदतीचा, तो मात्र या ठिकाणी कुठेही पोहोचलेला आपल्याला बघायला मिळत नाही. माझ्याबरोबर या वस्तीवरचे शेतकरी रामदास अर्किले आहेत, आपण त्यांच्याशी या बाबतीत संवाद साधूया. नमस्कार.
रामकृष्ण.
किती दिवस झालं पाण्याची परिस्थिती अशी आहे?
अहो, आता 2 महिने झालं पाण्याची परिस्थिती अशी आहे.
ऊसाचं पीक तुमचं कितव्यांदा पाण्यामध्ये गेलंय?
5व्या वेळा गेला आता ही.
तब्बल 5 वेळा ऊसाचं पीक पाण्याखाली गेल्याचं सांगताय. आणि वैरणीची काय अवस्था आहे?
वैरणीचं ताट नाही आता, वैरण घालायला जनावरांना काय एकात आणून घालतोय वैरण.
शासनाची काय मदत, वैरण, चारा?
काय काय नाही, काय नाही, चारा नाही, काय नाही, वैरण नाही घाला, एकात आणून घालतोय या.
शेतकऱ्यांच्या पंचनाम्यासाठी कोणी अधिकारी आले होते का?
कोण नाही.
आणखी काही शेतकरी माझ्या बरोबर आहेत, त्यांचाही आपण या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करतोय. नमस्कार बापू, काय परिस्थिती पुराची इथली? दरवर्षीच तुम्हाला या परिस्थितीला सामना करावा लागतोय का?
कसं आहे बरं का, पूर परिस्थिती झाल्यानंतर मग आम्हाला रात्रंदिवस झोपी नसतात. बिछाना उचलायचा का जनावरांनी ह्याची ही काळजी लोकांना पडलेली असते. ती आता आम्ही दोन्ही नदीच्या काठावर आहे कोपऱ्यात, त्याच्यामुळं आम्हाला तर लय भीतीचं वातावरण आहे.
दरवर्षी या परिस्थितीला तुम्ही सामोरं जाता?
नाही, इलाज नाही, आता शेती सोडून जाता येत नाही ना, त्याच्यामुळे इथं थांबावं लागतं या.
आता वैरण काडीची काय परिस्थिती आहे?
वैरण काढायचं काहीच नाही, आता सारं पाण्यातच गेले ना लोकांचं. म्हणजे
किती जनावर आहेत?
जनावर आता ही आरकिऱ्यांची भरपूर येते, आमच्या आधी दोन चार येते.
शासनाची काय मदत वगैरे अजून?
काय नाही, काय नाही, कोण अजून इकडं तर अजून कोण आलेलं नाही.
आपण पाहतोय उद्विग्न अवस्थेमध्ये सीनाकाठ असेल, इथला भीमाकाठ असेल, शेतकऱ्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे आणि प्रशासकीय पातळीवरून अद्याप या भागामध्ये कुठलीही मदत पोचलेली नाही. खरं तर शासनानं अनेक घोषणा करण्यापेक्षा त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गामधून निर्माण होत असताना आपल्याला बघायला मिळते. मी सुधाकर कवडे, lok news साठी होळे.